शिवसेना शिंदेगडाचे जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर यांनी गरब्यात नाचण्यावरून मंत्री आदिती तटकरे यांच्यावर टीका केली ज्यावेळी मंत्री भरत गोगावले पूरग्रस्त भागाचा दौरा करत होते त्यावेळी मंत्री आदिती तटकरे या मात्र नवरात्रीत ना नाचण्यात दंग होत्या असा आरोप घोसाळकरांनी केला आहे त्यामुळे पालकमंत्री संवेदनशील असायला हवा असा मुद्दा घोसाळकरांनी उपस्थित केला पालकमंत्री पद का पाहिजे मी सांगेन तुम्हाला आज महाराष्ट्रामध्ये फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी विदर्भ असेल मराठवाडा असेल पावसाने आकार माजवला घराच्या घरं उम्मळून गेली शेती खरडून गेली अनेक लोकांवर आपत्ती आली या ठिकाणी आमचे भरश गोगवले एकनाथेश स्वतः गेले शेतकऱ्यांच्या बांधावर गेले शेतकऱ्यांच्या सुख दुःख समजून घेतलं शेतकऱ्यांना शासकीय मदत डिक्लेअर केली शेतकऱ्यांना त्यांनी स्वतःची मदत पण दिली परंतु आमच्या इथल्या मंत्री या दांडिया खेळत होत्या दांडिया खेळत होत्या आणि त्यांना वाटलं नाही की आपण तिथं जाऊन लोकांच्या शेतावर जावं तिकडं तिकडे फार मोठ्या प्रमाणात आपत्ती कोसळलेली आहे या ठिकाणी दावाच वाटलं नाही आणि म्हणूनच पालकमंत्रीपद पालक कसं असायला पाहिजे संवेदनाशी असायला पाहिजे पालकमंत्री कसं असायला पाहिजे की खऱ्या अर्थाने लोकांना आलेली आपत्ती काय आपत्ती आहे कशा आपत्ती आहे ती सांभाळण्याला पाहिजे